Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
कुंभोज परिसरात गवारेड्याचं दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. कुंभोज तालुका हातकणंगले येथील पाटीलमळा परिसरात आज सकाळी गवारेड्याचं दर्शन झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. हा गवारेडा वठार मार्गे गावात प्रवेश करत कुंभोज गावतळ्याजवळील ऊसाच्या शेतात जाऊन थांबला आहे, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. गवारेडा दिसल्यानंतर काही नागरिकांनी त्याचा पाठलाग केला, मात्र त्यांनी ऊस क्षेत्रात आसरा घेतल्याने तो नजरेआड झाला. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या प्रकारची माहिती मिळताच ग्रामपंचायत कुंभोज व ग्रामस्थांनी वनविभागाकडे तात्काळ गवारेड्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. वनविभागाने तातडीनं लक्ष घालून जनतेच्या सुरक्षिततेसाठी योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. लोकहिरा न्यूजसाठी महादेव पोळ.